माझ्या माता बहिणी, गावातील ज्येष्ठ मंडळी, तरुण मित्र, आपल्या सगळ्यांच्या चरणावरती श्रद्धेनं वंदन करून चिंतन सेवेला प्रारंभ करतो. मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी, मस्तक हे पायावरी,
जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा कीर्तन भक्तीचं महात्म्य प्रतिपादित करणारा गोड असा चिंतनीय अभंग आपण आजच्या सेवेकरता घेतला. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांची कीर्तन भक्ती चार युगांची आहे आणि तुमची माझी कीर्तन भक्ती ही फक्त एका जन्माची आहे. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा कीर्तन भक्तीतला अनुभव खूप मोठा आहे आणि तुमचा माझा कीर्तन भक्तीतला अनुभव खूप छोटा आहे. चार युग जगद्गुरूंनी भजन केलं. त्यामध्ये कृतयुगामध्ये प्रल्हादजींच्या रूपानं भजन केलं, त्रेतायुगामध्ये अंगदजींच्या रूपानं भजन केलं, द्वापार युगामध्ये उद्धवजींच्या रूपानं भजन केलं आणि कलियुगामध्ये संत शिरोमणी नामदेवरायांच्या रूपानं आणि त्यांनी स्वतः भजन केलं. जगद्गुरु तुका अवतार नामयाचा, संप्रदाय सकळांचा येथोनिया.
तुका सर्वश्रेष्ठ
तुका सर्वश्रेष्ठ प्रिया म्हाथोर जो का अवतार नामयाचा. आणि नामदेवरायांची भक्ती सवयुगाचा भक्तनामा उभा कीर्तनी पाठीमागे डोळे झाकुनी उभी ती जनी.
उभा कीर्तनी उभी ती जनी.
चार युग भजन घडलं. ऐका, आपलं भजन 10-20 वर्ष घडलं तरी आपल्याला आनंद मिळतो. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचं भजन चार युग घडलं, मग चार युगांचे भजन भक्तीचा अनुभव किती प्रदीर्घ असेल. ज्या गावामध्ये माझे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज जातील ना, ते गाव भजन करायला लागायचं. ज्या माणसांमध्ये जातील, ज्या समूहामध्ये जातील, ते सगळा समूह भजन करायचं. त्यात ओळखीचे असो ओळखीचे नसो. बर, माणसं भजन करतील यात नवल नाही. रस्त्याने चालताना जे झाडं असायचे ना रामेश्वर दादा, ते झाडं सुद्धा भजन करायचे. झाडं, वेली, वृक्ष हे सगळे भजन करायचे. जगद्गुरु रस्त्याने चाललेत ना तर भजनामध्ये तल्लीन झालेले महात्मे, आणि त्या झाडाबरोबर बोलायचं राहून गेलं तर झाड स्वतःहून बोलायचं बाबांबरोबर, बाबा अहो विसरले की काय मला? मला सांगा, आपल्या बरोबर झाडं बोलले का हो कधी? आपण बोलू झाडांबरोबर, काय चाललं, बरं आहे का, पाऊस पाणी, ते बोलले पाहिजे ना. आपण बोलू यात नवल नाही फार, समोरचं झाड वृक्ष बोलले पाहिजे. नुसते बोलले नाही तर त्या वृक्ष वेलींनी माझ्या जगद्गुरूंच्या सोबत भजन केलं. येणे सुखे रुचे एकांताचा वास, येणे सुखे रुचे एकांताचा वास, नाही गुणदोष अंगाईती, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षी सुस्वरे आळवीती, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. आकाश आकाश मंडप पृथ्वी आसन, आकाश मंडप पृथ्वी रमी देखे मन तुका म्हणे होय मनाशी संवाद, तुका म्हणे होय मनाशी संवाद, आपला जीवाद आपणाची वृक्षवल्ली आम्हा वृक्षवल्ली आम्हा वनचरी वनचरी. वेली असो, वृक्ष असो, ते नुसते बोलायचे नाही, तर पक्षी ही सुस्वरे आळविती. पक्षी ही बेसुरे नाही, पक्षी ही सुस्वरे. ज्या स्वरात माझे जगद्गुरु भजन करतील ना, त्या स्वरामध्ये पक्ष्यांनी, वेलींनी, लतांनी भजन करावं. हे दिव्यत्व आहे. ऐका बरं का, एक दिवस सकाळचा प्रसंग आहे, आपल्याला हरिरूपची परिभाषा कळेल आता. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांची देवपूजा आटोपली, नित्यनेम आटोपला, बाबांनी गळ्यात विणा घेतला आणि भजनाला निघाला. तितक्यात आईसाहेब आल्या. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या धर्मपत्नी जिजाई, त्यांना महाराज प्रेमानं आवले म्हणायचे. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये दोन जिजाई भाग्यवान आहेत. पहिल्या जिजाईने आपल्या कपाळावरचं कुंकू या महाराष्ट्राच्या पवित्र भूमीला दिलं, म्हणून या महाराष्ट्राला पंचम वेद पाहायला मिळाला आणि परमार्थ कळाला तो जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या रूपानं. त्यांच्या धर्मपत्नी जिजाई भाग्यवान आहेत एक, आणि दुसऱ्या जिजाई की ज्यांनी स्वतःच्या पोटचं लेकरू या महाराष्ट्राच्या भूमीला दिलं, की ज्या लेकरानं वयाच्या 16व्या वर्षी भगवान गोराडेश्वराच्या पिंडीवर स्वतःच्या रक्ताचा अभिषेक केला, वयाच्या 27व्या वर्षी अफजल खानाचा वध केला, वयाच्या 32व्या वर्षी औरंगजेबाचा समाचार घेण्याकरता निघाले, वयाचे 50 वर्षातले 35 वर्ष तुमच्या माझ्याकरता समर्पित केले, की ज्या लेकरामुळे आपल्या अंगणातील तुळस, मंदिरावरील कळस, माता भगिनीचं सौभाग्य, तुमचं माझं स्वातंत्र्य अबाधित आहे, याच लेकरानं तुमच्या माझ्याकरता 361 किल्ले जिंकले. 361 किल्ले जिंकून सुद्धा एकाही किल्ल्याला स्वतःचं नाव न देणारे या विश्वातले एकमेव एक राजे जर कोण असतील तर ते छत्रपती शिवाजी महाराजच आहेत. जगले तुमच्या आमच्या करता. त्यांना जन्म देणाऱ्या मातोश्री राजमाता जिजाई भाग्यवान आहेत एक, आणि जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या धर्मपत्नी जिजाई भाग्यवान आहेत दोन. जगद्गुरु भजनाकरता निघाले आणि तितक्यात जिजाई आल्या, महाराजांचं दर्शन घेतलं. महाराजांच्या पायावरती जिजाईंचे अश्रूचे थेंब पडले.
त्यावेळी महाराज म्हणतायत, आवले काय झालं रडायला तुला सकाळी सकाळी? आईसाहेब म्हणतात, रडू नाही तर काय करू? तुम्ही भजनाला जाता, तक्रार नाही माझी, भजनाला जा, पण कुठं भजनाला जाणार आहे ती जागा मला सांगा. कारण काल तुम्हाला शोधता शोधता 4 वाजले, सकाळचं भोजन प्रसाद तुमचा 4 वाजता झाला, त्याचं वाईट वाटलं. आणि तुम्ही भोजन प्रसाद घेतल्याशिवाय मी प्रसाद घेत नाही, हा माझा नियम आहे. तुमचे कालचं जेवण 4 वाजता झाले, आत्ताचं जेवण, आजचं जेवण तुम्हाला मला वेळेवर द्यायचंय. तुम्ही आज भजनाला कुठे जाणार आहेत मला सांगा. त्यावेळी जगद्गुरु म्हणायला लागले, माझं ठिकाण नक्की नसतं आवले, माझी जागा नक्की नसते, माझं गाव नक्की नसतं, माझे पाय जिकडे जातील तिकडे मी भजनाला जातो.